ती एक रुपये ना नाही मी बंद मी देवाचा एवढा ऋणी आहे की शंभर टक्के माझ्या देवाने भरपूर उपकार केले तर असे देवाचे उपकार माझ्यावर राहून जय मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी सर्वसामान्य कुटुंबात आम्ही पण बाळमामाचं नाव घेतल्यानंतर दोन हजार तीन साली प्रथम आमच्या गावात चिकुरड्याचा बाळमामाचा बघा आला होता त्यावेळेला मी देवाला असं बोललो होतो कारण मी दहावी नापास माणूस आहे देवाला बोललो होतो मी देवा मी बारावीला पास होऊन दे पण मी अभ्यास चांगला केला आणि बाळूमामाच्या कृपेने माझा पहिला नंबर त्यावेळेला आला एक दहावी नापास माणूस मी आज कोल्हापूर पोलीस दलात पी एस आय म्हणून काम करतोय मला म्हणजे बाळूमामाचं महिमा सांगताना मला इतका म्हणजे मी भारावून जातोय आता सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आलं की कारण मला हे सगळं काय दिलं या ते बाळमाच्या कृपेने मिळाले बाळूमावर फक्त तुमची श्रद्धा ठेवा निस्वार्थ मामांची भक्ती करा तुम्हाला पण असे अनुभव तुमच्या जीवनात घडतील तर बघा त्याची नमस्कार जय संत देवालय आदमापोर बागा नंबर सात आपल्या बागेचे कारभारी श्री पांडुरंग बनगर तात्या उपकारभारी प्रवीण बनगर बिरू पुजारी सर्व मेंढक मंडळी आचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली आपली पालखी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये जाते तशीच आज सद्गुरू बाळूमामागा नंबर सात ची पालखी आज आपल्या या चुकुर्डी गावामध्ये विठ्ठल या देवस्थानाच्या या इथं आपले ते मलगुंडी साहेब आहेत पी एस आय यांच्या शेतामध्ये आज आलेले आहेत सद्गुरू संत बाळूमामाचा महिमा आज आम्हाला मलगुंडी साहेबांच्या पीएसआय मलगुंडी साहेबांच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळाला बाळूमामा हा काय आहे आणि कोणता चमत्कार करतो आणि पी एस आय असताना देवाची सेवा कशी करावी लागते आणि काय करावी लागते यांच्या तोंडातून आपण ऐकूया साहेब सांगा तुमचा महिमा मी पी एस आय भाऊसाहेब बाबूराव मलगुंडे पन्हाळा पोलीस स्टेशन कोल्हापूर मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातून आलो पण बाळमामाचं नाव घेतल्यानंतर दोन हजार तीन साली प्रथम आमच्या गावात चिकुर्ड्याचं बाळमामाचा बघा आला होता त्यावेळेला मी देवाला असं बोललो होतो कारण मी दहावी नापास माणूस आहे देवाला बोललो होतो मी देवा मी बारावीला पास होऊन दे पण मी अभ्यास चांगला केला आणि बाळमामाच्या कृपेने माझा पहिला नंबर त्यावेळेला आला एक दहावी नापास माणूस मी आज कोल्हापूर पोलीस दलात पी एस आय म्हणून काम करतोय मला म्हणजे बाळमामाचं महिमा सांगताना मला इतका म्हणजे मी भारावून जातोय आत्तासुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आले की कारण मलाही सगळं काय दिलं या हे बाळमामाशा कृपेने मिळाले आणि बाळमामाची अशीच कृपा माझ्यावर राहून दिसत देवत अशीच मी बाळमामाला विनंती करतो मी दरवर्षी म्हणजे बघा नंबर सात किंवा पहिला मी अगोदर बाळमामाच्या मेंढरात जवळजवळ दीड महिना बाळूमामाच्या मेंढराची सेवा केली होती आता प्रत्येक वर्षी मी पांडुरंग पंढकर यांच्या बघा क्रमांक सात दरवर्षी पाच दिवस देवाची सेवा करतोय आणि देवाची सेवा केल्यामुळं मला देवाने काहीच कमी केलेलं नाही आहे म्हणजे मी आज सकाळ सकाळी जरी मी रानात आलो सकाळी तीन वाजता आलो होतो की किंवा अभिषेक सांगितलं होतं अभिषेक करायचा आहे म्हणून त्यावेळेला इथं आल्यानंतर सुद्धा मला म्हणजे मी आलो या रानात पहिल्यांदा प्रथम राहणार पाऊल ठेवला मला एक रुपये ना नाही मी बंधन उत... बंधा मी देवाचा एवढा ऋणी आहे ए... शंभर टक्के माझ्या देवाने भरपूर उपकार केले तर असेच देवाचे उपकार माझ्यावर राहून देवडीच विनंती करतो जय बाळू